नमस्कार. आज मी एक खूप छान विषय घेऊन आली आहे तुमच्यासमोर. खोट्या चमकदारपणामागचं रिकामपण. अर्थपूर्ण विषय आहे. बऱ्याच वेळेला आपण बघतो की काही लोक स्वतःकडे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी अनेक गोष्टी करतात. कधी प्रसिद्धीचा दिखावा करतात, कधी पैशाचा दिखावा करतात, कधी मी खूप जवळचा मित्र आहे म्हणून दिखावा करतात. त्यांना असं वाटतं की लोक माझ्याभोवती खूप आहेत म्हणजे मी खूप खास आहे. पण खरी गोष्ट अशी असते ना की जे सत्या ते सत्याच्या नजरेला नजर नाही देऊ शकत, तेच म्हणूनच ते खोट्यांच्या टाळाच्या आवाजात स्वतःला झाकून टाकतात. लोक दाखवतात की त्यांच्याभोवती खूप चाहते आहेत, पण तसं नसतं. ते आतून खूप एकटे असतात, कारण लोक प्रेमाला नाही तर फायद्यासाठी त्यांच्याजवळ जात असतात. पण ही गोष्ट त्यांच्या कधी लक्षातच नाही येत. खरं सांगायचं तर ही सगळी धाव, ही सगळी पळापळ त्यांची, ही सगळी चमक ही फक्त त्यांचं आतलं रिकामपण झाकून टाकण्यासाठी असते. असे तुमच्या आजूबाजूला बरेच लोक तुम्हाला बघण्यात येतील. कधी नीट शांतपणे तुम्ही बघा आणि न नक्की यांच्या वागण्यावर विचार करा. सत्तेच्या नजरेला नजर देणं खरंच खूप कठीण असतं. म्हणून असे लोक काय करतात, आरशाचं रूपच बदलून टाकतात. सत्याला सामोर जाण्यापेक्षा त्यांना असं वाटतं की आपल्या आजूबाजूला आपण एक खोटं जग निर्माण करावं, जिथे ते स्वतः हिरो असतात. कारण ज्यांच्याकडे शांती असते ना, त्यांना या सगळ्याची काहीच गरज नसते. कारण हे जे लोक आभासी दुनियेमध्ये रमणारे लोक असतात ना, त्यांना स्वतःला हे माहिती असतं की हे सगळं आभासी आहे, हे सगळं खोटं आहे, हे खरं नाही आहे. पण जे खरे लोक असतात, ज्यांच्या आतून शांतता असते, आतून तृप्तता असते, त्यांना अशा गोंगाटाची कधी गरजच नसते. अशा खोट्या दिखाव्याची, खोट्या लोकांची आजूबाजूला असण्याची त्यांना कधी गरजच पडत नाही. त्यांच्याकडे दिखावा करण्याचं किंवा लोकांना दाखवण्याची गरज त्यांच्या वागण्यातून त्यांना कधी जाणवतच नाही. कारण त्यांच्या कृतीमध्ये ना एक सच्चेपणा असतो. त्यांचं अस्तित्व हजार टाळ्यांपेक्षाही मौल्यवान असतं. असे लोक नुसते जरी कुठे गेले, नुसते जरी उभे राहिले, तरीही त्यांचं जाणं, त्यांचं तिथं उभं राहणं हे लोकांच्या पटकन लक्षात येतं. काय खरं आहे ना? पटलं ना तुम्हाला? असा आलाय ना तुम्हाला कधी अनुभव? असे तुमच्या आजूबाजूला कधी लोक आलेत ना? बघा एकदा नीट त्यांच्याकडे निरीक्षण करून बघा. माझ्या सांगण्यातली सत्यता तुम्हाला नक्की पटेल.